श्रीराम. श्रीमद भगवद्गीता यातला तेरावा अध्याय, त्यातल्या काही महत्त्वाच्या ओळ्यापैकी आपण एखादी ओळी घेणार आहोत. तेरावा अध्याय हा ज्ञानकांडात येतो. तीन कांड जे आहेत, कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड. ते ज्ञानकांड बाराव्या अध्यायाच्याच मध्यापासून सुरुवात होतो आणि पंधराव्या अध्यायाच्या शेवटी संपतं. ह्याच्यात ही ओवी आज आपण बघतोय. ते परमतत्व पार्था होती ते सर्वथा, जे आत्मानात्मव्यवस्था राजहंस. याचा अर्थ असा आहे की ज्ञानी पुरुष कसे असतात, त्याची काय स्थिती असते हे सांगण्यासाठी आहे. ह्याच्यामध्ये म्हटलंय भगवद्गीतेचा तेरावा अध्याय हा क्षेत्र क्षेत्रज्ञ योगाचा अध्याय आहे, महत्त्वाचा अध्याय आहे. शरीर हे क्षेत्र आहे आणि त्याला जाणणारा, प्रकाशित करणारा हा क्षेत्रज्ञ होय. हे जे दोन भाग आहेत हे साधकाला स्पष्ट कळले पाहिजेत की शरीर जे आहे ते पंचमहाभूतांचं जड आहे आणि त्याला चेतना देणारा क्षेत्रज्ञ जीव म्हणजेच आत्मा त्या क्षेत्रातच राहतो, पण क्षेत्रापासून तो वेगळा आहे. आता इथे म्हटले क्षेत्र वेगळे आणि क्षेत्रज्ञ वेगळा. जसं घर आणि घरात राहणारा, घरात राहणारा म्हणजे घर नव्हे, हे जसे दोन अगदी स्पष्ट वेगळे आहेत, तसं इथं क्षेत्र वेगळं आणि क्षेत्रज्ञ वेगळा. क्षेत्र जड आहे, क्षेत्रज्ञ चैतन्यरूप. क्षेत्र नाशिवंत तर क्षेत्रज्ञ अविनाशी. म्हणजे आपण जर दोन गोष्टी पाहिल्या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या, अगदी विरोधी स्वभाव आहेत दोन्हीचे. एक जड आहे, एक चेतन आहे, एक नाशिवंत आहे. कोणत्याही क्षणी देह केव्हा जाणार काही सांगता येत नाही. गर्भात असताना सुद्धा तो तिथल्या तिथं नाश पाहू शकतो. म्हणजे हा नाशिवंत आहे आणि क्षेत्रज्ञ काहीही झालं तरी त्याला नाश पावत नाही, अविनाशी आहे. जगात किती उलथापालथ झाली, काहीही जरी अपत्य आल्या, मोठे मोठे संकट आली, तरी हा जो क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा म्हणजे परमात्मा जो आहे तो कधीही नाश पावत नाही. म्हणून पुष्कळ वेळा त्याला आकाशाची उपमा दिलेली असते. हे आकाश जसं सर्वात असून अलिप्त आहे, व्यापक आहे, सर्वाला व्यापून आहे, तसा हा आत्मा म्हणजे परमात्म्याचा अंश हा सर्वाला व्यापून आहे. म्हणून इथं म्हटलंय की दोन्हीचे गुण हे परस्पराच्या विरुद्ध आहेत. पण असं एक क्षेत्र क्षेत्रज्ञाचं ज्ञान ज्याला होतं तो ज्ञानी होय.
जे संबंध परमार्थात आपल्याला जर नीट समजून घ्यायचं असलं तर क्षेत्र काय आणि क्षेत्रज्ञ काय, पण हे समजून घेणं याचा अर्थ केवळ शब्दाच्या पातळीवर नाही. बहुधा शब्दाच्या पातळीवर समजून घेतलं जातं, त्याच्यावर प्रवचन केली जातात, परंतु ह्या दोन्हीची विभागणी जी आहे ती विभागणी गुरुकृपेच्या मार्गदर्शनाखाली साधना केल्यानेच देह एका बाजूला आणि क्षेत्रज्ञ जो आहे, आत्मा जो आहे तो एका बाजूला असा करता येतो. म्हणून त्यांनी सांगितलंय क्षेत्र क्षेत्रज्ञाचा निवाडा फार लोक थोडे लोक जाणतात. जसं पाणी आणि दूध वेगळं करणं राजहंसाचं काम, आणखी कोणाला सांगून ते होणार नाही आहे. दूध आणि पाणी मिसळल्यानंतर त्यातलं पाणी बाजूला काढायचं आणि दूध घ्यायचं, हे जे आहे हे राजहंसच करू शकतो. म्हणून त्याची उपमा ज्ञानी पुरुषाला दिली आहे. कोणती गोष्ट समोर आली की ताबडतोब त्याच्यामध्ये आत्मा काय आहे, अनात्मा काय आहे, म्हणजे हा जो आत्मा अनात्मा विवेक असा म्हटलेला आहे हा त्या क्षणाला फार विचार करायला लागत नाही. तसं क्षेत्र क्षेत्र निरनिराळे जाणणं हे ज्ञानी पुरुषाचं काम आहे. मग हे ज्ञान केवळ वाचून होत नाही, एकदा काही सांगून होत नाही, ते अनुभवायला लागतं. क्षेत्र म्हणजे अनात्मा आणि क्षेत्रज्ञ आत्मा. ज्ञानी पुरुष जणू आत्मा अनात्म्याची व्यवस्था जाणणारे राजहंसच असतात. पण ज्ञानी पुरुषाला राजहंसाची उपमा दिली. आत्मा हे परमतत्व आहे, परमश्रेष्ठ, सर्वापेक्षा श्रेष्ठ, शाश्वत, कधीही नाश न पावणारं, अखंडच असणारं, कालातीत, सर्वाच्या अतीत असणारं असं हे परमतत्व आहे. या परमतत्वाला जाणणारे इतकेच नव्हे तर त्या तत्वाशी तदाकार होणारे तो ज्ञानी. म्हणजे केवळ ते जाणलं, आता म्हटलं त्याप्रमाणे त्याच्यावर लेख लिहिले, ग्रंथ लिहिले, प्रवचनं केली, तेवढ्यावर ते भागत नाही, तर ते तत्व पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे, त्याला आपण परोक्ष ज्ञान म्हणतो. त्यांनी जाणून घ्यायचं आहे आणि मग त्या तत्वाशी तदाकार होणं म्हणजे आपणच ते तत्व आहोत हे जाणून घेणं, ह्याचा अनुभव घेणं, ते ज्ञानी. अनात्मा असणारं शरीर जड असून त्या वेगळा असणारा आत्मा चैतन्य रूप आहे. आपण वस्तुतः देह नसून आत्माच आहोत हेच कुणालाही माहिती नसतं. कुणीतरी संत सद्गुरू भेटलाय आणि हे पहिलं वाक्य आहे सांगण्यामध्ये. काही सांगायचं असलं तरी पहिल्यांदा सांगायचं असतं, हे बघा तू देह नाहीस, तू आत्मा आहेस. माणसाला कळतच नाही काय म्हणतात कोणाला ठाऊक, मी तर देहच म्हणतोय, जन्मजन्म म्हणत आलोय. पण हे एक वाक्य जर कळलं तर त्याच्यात सगळं आलं की मी देह नाही, मी आत्मा आहे. म्हणजे हे पहिल्यांदा केल्यापासून शेवटी या बोधावर राहणं, अगदी देह पडत असताना सुद्धा या बोधावर राहणं की देह मी नाही, मी आत्मा आहे, मी शाश्वत आहे, मला कधीही मृत्यू नाही, मी अमर आहे.
असे ज्ञानी पुरुष संत जाणतात. म्हणून कोणत्याही काळी, अगदी अंतकाळी देखील त्यांची धडपड गडबड होत नाही. पण हे एकदम होत नाही, ते त्याच्यामध्ये रुजत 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 त्याचा अनुभव घेत घेत एक दिवस लक्षात येतं की खरंच की आपण ते नाही आहोत, देह आपण वापरतो आहोत. आपण वस्तुतः देह नसून आत्माच आहोत. विश्वामध्ये अफूट भरून राहिलेला जो परमात्मा तोच मी आहे, याला सोहमबोध म्हणताय. जो परमात्मा विश्वात सर्वत्र भरलेला आहे, जिथं कुठं नाही असं म्हणताच येत नाही, त्या परमात्म्याचाच एक अंश मी आहे. वस्तुतः त्याच्यापेक्षा मी वेगळा नाही, पूर्णपणे त्याच्याशी एकरूप आहे. पण आपल्या अज्ञानाने आपण आपल्याला वेगळा समजतो. तर तोच मी आहे या बोधावर येणं ही जीवनाची इति कर्तव्यता होय. म्हणजे पहा, साधना कुठून सुरू झाली? देहच मी आहे असं वाटण्यापासून सुरू झाली आणि देह मी नाही आत्मा मी आहे हे कळणं आणि तिथून त्या स्थितीमध्ये येणं ही साधनेचा शेवट आहे. पण हा बोध होण्यासाठी सद्गुरु कृपेची अत्यंत आवश्यकता असते. सद्गुरूंच्या मुखातून सोहम मंत्राची किंवा बोधाची नीट ओळख करून घेऊन त्यांनी दाखवलेल्या मार्गाने, हे सगळे गोष्ट महत्त्वाची आहे, सद्गुरूंच्या मुखातून ते कळलं पाहिजे. सद्गुरू एकीकडे, आपण एकीकडे, किंवा सद्गुरू नाहीच आहेत आणि आम्हाला अनुग्रह झाला वगैरे हे नाही होणार. सद्गुरूंच्या मुखातून तो बोध यायला पाहिजे. आणखीन एक लक्षात घ्यायचं आहे की समोर सद्गुरूंनी बसून अनुग्रह देणं ह्याखेरीज त्यांचा स्पर्श जो असतो, पाठीवर हात ठेवतात, स्पर्श जो असतो त्या स्पर्शातून तो बोध व्हायला मदत होत असते. त्यामुळे समोर बसून अनुग्रह घेणं, त्यांचा स्पर्श होणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून त्यांच्या मुखातून सोहम मंत्राची बोधाची ओळख व्हायला पाहिजे. बरं, ओळख झाली, शब्दानी झाली, आता त्यांनी दाखवलेल्या मार्गाने, प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे, त्यांनी दाखवलेल्या मार्गाने म्हणजे गुरुपदिष्ट मार्गाने कित्येक वर्षे, काल अनुग्रह झाला, वर्ष झालं, अजून झालं नाही असं नाही, कित्येक वर्षे अखंड साधना सुद्धा अखंड होत नाही. आज केली उद्या नाही, चार दिवस केली परवा नाही, असं चालणार नाही. अखंड साधना करून हा बोध होतो. म्हणून संतांच्या वाङ्मयातला प्रत्येक शब्द थांबून वाचला पाहिजे. काय म्हणताय, ही फारच कठीण गोष्ट आहे, पण ही गोष्ट कितीही कष्ट पडले तरी प्राप्त करून घ्यायला हवी. आपल्याला जर ध्येय गाठायला पाहिजे तर म्हणून एक म्हटलेलं आहे, सा सबब सांगतो तो साधकच नव्हे.
कधी घराची सवय, कधी प्रकृतीची सवय, कधी सवय सवय आणि काही गोष्टी होत्या त्याची सबबी, अशी कोणतीही सबब सांगता कामा नये. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली साधना ही अखंड व्हायलाच पाहिजे, प्राप्त करून घ्यायला हवी. कारण त्या बोधाच्या तुलनेत बोध प्राप्तीसाठी पडलेले कष्ट हे काहीच नव्हे तसं अनुभवायला येतं. म्हणजे जेव्हा <clears throat> हे साधनेचे कष्ट घेऊन आपण एखाद्या ठिकाणी पोचतो, मूळ ठिकाणी जिथून आपल्याला यायचं आहे तिथं पोचल्यानंतर मग लक्षात असतं हो त्या मानाने कष्ट काहीच नव्हते, किरकोळ होते ते. असा काही एक आनंद प्राप्त होतो, अशी काही एक अलिप्तता सगळ्यापासून प्राप्त होते. त्या अलिप्ततेमध्ये तुटकपणा नाही, जगाविषयीची कटू भावना नाही, तर पूर्ण आनंदरूप शांतिरूप असा जो काही बोध मिळाला की मग लक्षात येतं कष्ट काहीच नाही. जसं दिवसभर स्वयंपाक, सकाळपासून स्वयंपाक केला आणि जेवायला बसल्यावर सुंदर जेवण मिळालं की सकाळपासूनचे कष्ट झालेले काही वाटत नाहीत आणि त्याचा परिणाम आपल्याला सुंदर भोजन मिळालेलं असतं. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी हा बोध होण्यासाठी <clears throat> साधक कसे प्रयत्न करतात याचं दिग्दर्शन या निरूपणात केलं आहे. ते म्हणतात, हा बोध होण्यासाठी शांतीची संपत्ती साधक जोडत असतात. महत्त्वाचा शब्द आहे हा, शांतीची संपत्ती. पैशाची संपत्ती नाही, बंगल्याची नाही, वाड्याची नाही, घराची नाही. याचा अर्थ असा, साधकाने कोणत्याही परिस्थितीत अखंड शांत राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण शांतीच्या अवस्थेतच परमात्मदर्शन होणं, आत्मरूप होणं हे शक्य आहे. आणि म्हणून आपण दिवसभर शांत नाही बसताय, निदान ध्यानाच्या वेळेला तरी बसा. असं करता करता हळूहळू सर्व कर्म देहानी झपाट्याने करत असताना देखील ही शांतीची स्थिती जी आहे ती ढळता कामा नये. कालच मला एका डॉक्टरांच्याकडे जायचं होतं, तेव्हा बघितलं इतकी गर्दी बाहेर होती, एका पाठोपाठ एक माणसं येत होती, पण अत्यंत शांतपणाने ते प्रत्येकाशी बोलत होते. मला खूप आवडलं ते. याचा अर्थ असा की कुठेतरी तो स्पर्श लक्षात आलेला आहे की वाटेल ती जरी जबाबदारी आली, किती चिंता आली तरी आपली शांती ढळू न देता, कारण शांती जर ढळली तर बुद्धी देखील काम करत नाही, मन काम करत नाही. देहात देखील देहाच्या क्रिया काहीतरी पडलं, झडलं, आपटलं असं व्हायला लागलं की समजावं काहीतरी गोंधळ चाललेला आहे. आणि जितकं आपलं मन अत्यंत शांत असेल तितकं देह मन बुद्धीच्या सगळ्या क्रिया नेमकेपणाने विवेक विचार जागरूक ठेवून होत असतात. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आपण शांत राहण्याचे प्रयत्न करा. म्हणून इथं त्यांनी म्हटलंय शांतीची संपत्ती साधक जोडत असतात आणि शास्त्रांची दुभती घरी पोचतात.
याचा अर्थ असा की शास्त्राला धरूनच आपली सगळी साधना झाली पाहिजे. सर्व दिवसाकाठीचं वर्तन जे आहे ते देखील शास्त्राला धरूनच झालं पाहिजे. नाही ते इकडं साधन करतायत, ध्यानाला बसतायत आणि काही जेवतायत, कुठेही जातायत, काही आहार विहार युक्त नाही, लोकांशी वागणं नीट नाही, असं जर असेल तर चालणार नाही. शास्त्राला जे मान्य आहे, सज्जनाला जे मान्य आहे, त्याप्रमाणेच आपले आचार विचार झाले पाहिजेत. आणखी काय करतात तर योगाच्या आकाशाने झोंबण्याचा प्रयत्न करतात. योगाच्या साधनेने आकाशाला झोंबण्याचा प्रयत्न करतात. योगाचं आकाश, आपण जे वर पाहतो ते आकाश नाही. योगामध्ये जी काही निर्विचार स्थिती सांगितलेली आहे, उन्मनावस्थेप्रमाणे प्रा-, प्राप्त होणारी, त्याला झोंबायला सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा नुसतं आपली ती स्थिती आली न आले खाली असं नाही आहे. झोंबणं याचा अर्थ मूल जसं आईला झोंबतं, सोडत नाही त्याला, तसं ती स्थिती जर प्राप्त झाली क्षणभर जरी, तरी तिथं घट्ट धरून राहिलं पाहिजे. लगेच सामान्यतः मन लगेच खाली येतं, काही वेळा भीतीनं खाली येतं, काही वेळा काय झालंय हे बघायला खाली येतं, असं नाही आहे. ते योगाचं आकाश, आकाश जे आहे, ज्याला चिदाकाश, मस्तक आकाश, हृदय आकाश असं म्हणतात, त्याला झोंबलं पाहिजे. आणि काय करायला पाहिजे, त्याचबरोबर त्याला जर झोंबायचं असेल तर आत्ता जीव ज्याला झोंबतो आहे तिथून सुटलं पाहिजे. आत्ता जीव कशाला झोंबलेला आहे, कशात आसक्त झालेला आहे, तर शरीराच्या बाजूला, शरीर आणि त्याच्या आसपासच्या सगळ्या गोष्टी दोन्हीकडे एकाच वेळी झोंबता येत नाही. इकडनं सुटल्याशिवाय, इकडनं अनासक्त झाल्याशिवाय त्या ठिकाणी आसक्ती बसत नाही. म्हणून शरीराआधी समस्त भौतिक वस्तू तृणवत मानतात. तृणवत मानतात ह्याचा अर्थ फेकून देतात असं नव्हे, जाळून टाकतात असं नव्हे, पण ज्या क्षणाला हे का ते असा विचार येतो त्या क्षणाला आप-, ताबडतोब आतून उत्तर पाहिजे की हे सगळं आहे, हे तृणवत आहे, हे क्षणिक आहे, हे खरं नाही, जे खरं आहे ते. जसं स्वप्नातून जागं झाल्यानंतर त्याला जर विचारलं स्वप्नात जे जे काय होतं ते खरं धरायचं, त्याला धरून राहायचं की व्यवहारातलं धरायचं? स्वप्नात तो राजवाड्यात बसला असेल, प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे? जे स्वप्नातल्या गोष्टी ह्या जितक्या असत असतात अशी अखंड जाणीव त्याला असते की जे जे काही आपल्याला वैभव वाटत आहे, आपली माणसं असं वाटत आहे, ती आपली सुद्धा आपली असतीलच असं नाही. याचा अर्थ सर्वांना सोडायचं असंही नव्हे, परंतु त्याच्यावर भरवसा, त्याचा आधार असं धरता येत नाही. म्हणून वस्तू तृणवत मानतात आणि संतांच्या पादुका आपल्या डोक्यावर ठेवून मिरवतात. आता हा शब्दसुद्धा आत्ता क्षणापूर्वी माझ्या डोक्यात विचार आला हे पुस्तक उघडल्यावर की पादुका का म्हटलं? संतांची ते समर्थांची कुबडी ती वा त्यांनी खांद्यावर घेतली असं कुठे दिसत नाही आपल्याला, किंवा इतर एखादी गोष्ट काही घेतली असं दिसत नाही. संतांच्या पादुका, याचं कारण असं आहे की संतांकडे, सद्गुरूं झाडाकडे जाणारा जो साधक आहे त्या साधकाचं स्थान सद्गुरूंच्या चरणाशी असतं. Hello Sadguru, how do you do असं म्हणायचं नाही आहे, त्यांच्याशी हस्तांदोलन करायचं नाही आहे किंवा हॅलो बाय बाय टाटा करतो तसंही करायचं नाही आहे. त्यांच्या चरणाशी. त्याचं कारण सबंध देहामध्ये सुद्धा जसं हाताला महत्त्व आहे आशीर्वाद देण्यासाठी, स्पर्श करण्यासाठी, तसंच महत्त्व संतांच्या भगवंतांच्या चरणांना आहे. कारण त्या चरणातून शक्ती मिळत असते आणि शरणागत व्हायचे ते चरणावर लोटांगणी जायचं आहे. आणि म्हणून संतांच्या पादुका याचाच अर्थ की संतांचे चरण हेच आपण आपल्या मस्तकी धारण करायचे आणि तो भाव अखंड ठेवायचा आहे. संतांचे चरण माझ्या मस्तकावर आहेत, मला काय कसली काळजी आहे, मी त्यांच्या चरणाशी धरून राहिलेलो आहे, मला चिंता नाही, असा विश्वास निर्माण झाला पाहिजे. एवढं सर्व केल्यावरच केल्यावरच त्यांना हा आत्मज्ञानाचा बोध होत असतो. म्हणजे आत्मज्ञानाचा बोध होण्यासाठी हे काय काय करायला पाहिजे हे आपण बघूया. आत्मानात्मविवेक अंतःकरणात पूर्ण बाणून, आधी आत्मानात्मविवेक म्हणजे काय ते कळलं पाहिजे, तो अंतःकरणात बसला पाहिजे आणि तो पूर्ण बाणला गेला पाहिजे. बाणणं याचा अर्थ आता आठवण करून आत्मानात्मविवेक करायचा असं नसून सहज सहज भाव असा जो शब्द संत नेहमी वापरतात की कोणतीही गोष्ट सहज झाली पाहिजे, मुद्दाम आटापिटा करून नाही. काहीही पाहिलं की चटकन हा आत्मानात्मविवेक जागा झाला पाहिजे की हा आत्मा आहे, हा अनात्मा आहे, तो आत्माच मी मी आहे, मी देह नव्हे हा बोध ठसवून घेण्यास वरील प्रमाणे किंमत मोजावी लागते. किंमत त्यांनी सांगितली काय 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 आपल्याला करायला पाहिजे, शांतीच्या संपत्तीपासून ते सगळं सांगितलं. वस्तुतः आपण मुळातच आत्मरूप आहोत, म्हणजे सगळं करायला पाहिजे हे सांगितलं त्यांनी, कुठून कुठं जायला पाहिजे सांगितलं. आणि मग वस्तुस्थिती अशी सांगितली की मुळातच आपण आत्मरूप आहोत. ज्याला पोचायचं, ज्याला मिळवायचं, ज्याची खटपट करायची असं आपल्याला वाटतं आहे ते आपण मुळातच आहोत. आपणास काही साधना करून साधनेने वेगळं व्हायचं आहे असं नाही, मला काहीतरी वेगळं व्हायचं आहे असं नाही आहे इथे. परंतु भ्रांतीने झालेला विपरीत बोध दूर करून आपलं ज्ञान आपल्याला होण्यासाठी वरील कष्ट सोसावे लागतात. आपलंच ज्ञान आहे, आपल्याजवळच आहे, परंतु ते आपल्याला मिळत नाही. ते मिळवण्यासाठी जी भ्रांती आड येते आहे, अज्ञानाची भ्रांती, मी देह आहे, देहाला लागलेले माझे आहे, हे विश्व दिसत आहे, खरं आहे, त्याच्या पाठीमागं धावतायत माणसं, हे सगळा भ्रम आहे, हे लक्षात घेऊन त्याच्यापासून बाजूला व्हायचं आहे. म्हणून त्यासाठी हे कष्ट आहे. एकदा साधक प्रयत्न करून आत्मरूप झाला म्हणजे त्याचं जीवन अत्यंत आनंदरूप होतं. लक्षात येतं की अरे मीच तर तो आहे.
आनंद हा माझ्यापेक्षा वेगळा नाही आहे, तर मीच तो आहे. मग सर्व विश्वच त्याला चिन्मय आनंदरूप दिसू लागतं. त्यामुळे ह्या प्रवचनात त्यांनी आत्मानात्म विवेक काय आहे असं सांगितलेलं आहे. आता पुढचं एक आहे प्रवचन घेण्याजोगं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, फिटो विवेकाची वाणी हो काना मनाची जिणी, देखो आवडी तो खाणी ब्रह्मविद्येची. हा अकराशे एकसष्टावी ओवी आहे. दिसो परतत्व डोळा, काय करायचं ते बघा, परतत्व दिसो, पाहो सुखाचा सोहळा, रिघो महाबोध सुकाळा माझी विश्व. हे तेराव्या अध्यायातल्याच ओव्या आहेत सगळ्या. त्याच्यात आपण बघितलं आत्मा क्षेत्रज्ञ आहे, शरीर एक क्षेत्र आहे. आता इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे, अध्यायाच्या शेवटी आलेलं आहे, अखिल जगाला आनंद देण्यासाठी आम्ही हा वाघ विलास केला आहे. कशासाठी ज्ञानेश्वरी लिहिली आहे, त्याची फलश्रुती काय हे सांगण्यासाठी या ओव्या आलेल्या आहेत. म्हणून फलश्रुती सांगितली त्यांनी. सगळ्या गीतार्थाचं उद्दिष्ट साधकाला सोहमबोध होणं हे आपल्याला कळलं. कशासाठी साधना करायची, सोहमबोध व्हायचा. आणि ह्या बोधावर आल्याखेरीज खरा आनंद नाही. परंतु या बोधावर येण्यासाठी जो विवेक साधकाजवळ असायला पाहिजे त्याची जगात बहुधा वाण असते. माणसाजवळ थोडासा विचार असेल पण विवेक बहुधा नसतो. आणि विवेक हा संतांच्या जवळ असतो. संत तेथे विवेका असं म्हटलेलं आहे, जोड्या ज्या लावलेल्या आहेत त्याच्यामध्ये. कारण विवेक हा जो आहे, सामान्यतः आपण म्हणतो जरा विवेकाने वागावं, असा विवेक नाही आहे. विवेक याचा अर्थच मुळे आत्मानात्म विवेक. ही जी आत्मानात्म विवेकाची कल्पना आहे हे कुणीतरी संत सद्गुरू भेटल्याखेरीज येत नाही, त्यामुळे सामान्य माणसाच्या ठिकाणी हा नसतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आम्ही केलेल्या वाग्विलासाने विवेकाची वाण नष्ट होवो. सगळं हे जे आम्ही लिहिलं याचा परिणाम काय व्हायला पाहिजे, विवेकाची त्रुटी जी आहे प्रत्येकाच्या ठिकाणी ती दूर होवो, प्रत्येकात विवेक जागृत होवो, कानावर वाग्विलास पडू दे आणि अंतःकरणात तो ठसू दे. आपण हे ऐकतो, पण ऐकून झालं, वाचून झालं, सांगून झालं की ते ठसत नाही, लगेचच्या लगेच पुसट झालं. का पुसट होतं? तर तो विषय झाला की लगेच आपण इतर विषयावर इतकं काही बोलायला लागतो, इतकी काही चर्चा करायला लागतो की हे जे दहा पंधरा मिनटं अर्धा तास आपण ऐकलेलं असतं ते पाच मिनटात सगळं पुसून जातं, पुन्हा आपण जैसे थे. म्हणजे कानाला व मनाला त्यांच्या जगण्याचं सार्थक झालं असं वाटेल. वस्तुतः कान हे भगवन नाम संकीर्तन ऐकण्यासाठी आहेत, त्यासाठीच फक्त कानाचा वापर करावा अशी संतांची अपेक्षा आहे. <coughs> दासबोध ज्ञानेश्वरी ग्रंथाचं श्रवणासाठी आहे किंवा नाम संतांचं वाक्य कानावर पडल्यामुळे कान तृप्त व्हावे, त्याचं सार्थक होतं. भगवत वाक्याचं चिंतन मनानं केलं म्हणजे मन तृप्त होतं. याचा अर्थ असा की मनासकट सगळी इंद्रिय.